हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपल्या रोजच्या अभ्यासामध्ये 35 प्रश्न येतात. त्यामध्ये आपल्याला केवळ अंक येतात. उदाहरणार्थ आजचे अंक आहेत पहा, 2 6 1 9, 2 6 1 आणि 9.
14वा प्रश्न आहे, चार अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणा. काय प्रश्न आहे? चार अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणा, गुणाकार करायला सांगितलेला आहे. चार अंकी संख्या आपल्याला दिलेली आहे, कोणताही त्यातला अंक घ्या, कोणताही घ्या, आणि त्यातनं आपल्याला या 6 आपण 24 संख्या तयार होतात. कोणती मनाला वाटेल ती, आवडेल अशी घ्या. पहा मी घेतो 2 9 1 6. तेच अंक, वेगळे अंक घ्यायचे नाही. मी या चार अंकी संख्येला काय करायचं आहे? एक अंकी संख्येने गुणायचं आहे. एक अंकी संख्येने गुणूया आपण. यातला एक अंक कोणताही घ्या, तुमच्या मनाला वाटेल तो, कोणता आवडेल तो. एक घेऊन चालेल का? मग काय गणित राहील का? नाही ना. मग आपल्याला दुसरा अंक घ्यायचा. की आता या ठिकाणी आपण याला गुणा आपण 6ने गुणूया. 2916 गुणिले 6. आता काय करायचं पहा, या ठिकाणी गुणाकार करताना तो दाखवायचा, म्हणजे आपल्याला ते लक्षात येईल. या 6ने पहिल्यांदा 6ला गुणूया. 6ने 6ला गुणलं, 6चा पाढा 6व्या स्थानापर्यंत. आपल्याला पाढे पाठ नसतील तर आपण अंकलिपीत उघडून पाढे बघितले तरी चालेल. 6चा पाढा 6व्या स्थानापर्यंत, मग असं म्हणत बसा, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 6 5 30, 6 6 36. म्हणजे हे डायरेक्ट आपल्याला आलं पाहिजे. 6 गुणिले 6, 6 6 36, 36 लिहायचे 6. मी 36 आपण 3 9 6 असे 36 लिहितो. म्हणजे या 36 मधले फक्त 6 मांडायचे आणि हे 3 आहे ते हातच्याला द्यायचे, इथे हे 3 हातच्याला द्यायचे. आता 6ने आपण एककाला गुणलं. आता या 6ने गुणायचे दशकाला, 6ने दशकाला म्हणजे 6ने गुणायचे 1ला. मग 6 या 3ला नाही गुणायचं, तो हातचा आहे, तो त्या गुणाकारामध्ये मिळवायचा. मग 6ने 1ला गुणलं, 6 1 6, आणि त्याच्यामध्ये हातचे 3 मिळवा, 3 बोटं करा. 6 1 6मध्ये 3 मिळवा, 7 8 9. उत्तर किती आलं? 6 1 6 आणि 3 9. आता हातच्याला काय आलं का? नाही. मग द्यायची गरज आहे का? नाही. आता या 6ने गुणायचं शतकाला. 6चा पाढा 9व्या स्थानापर्यंत म्हणायचा.
मग इथं नववा म्हणायच्या ऐवजी डायरेक्ट तुम्हाला आला पाहिजे, पाढे पाठ पाहिजे. याच्यासाठी आपण उलटे पाढे घेतो, आडवे पाढे घेतो. साई दहा 60, साई नव्वे 54, किंवा डायरेक्ट साई नव्वे 54. 54 कसे लिहितात? पाचावरती 4 54. या 54मधले 4 इथे मांडायचे आणि हे 5 आहेत ते इथे पुढच्या घरात हातच्याला द्यायचे. 6 9ला गुणलं 6 9 54 4 मांडले, हातच्याला 5. आता या 6ने गुणायचं हजाराला, 6ने हजाराला, 6 दुने 12 आणि त्यात हातचे वरचे 5 मिळवायचे, 12मध्ये 5 मिळवायचे. 12मध्ये 5 बोटं करा, 13 14 15 16 17. उत्तर मांडून टाका. आता पुढं हातचा द्यायला जागा आहे का? नाही, म्हणून 17शी 17 मांडले. याचं वाचन करा, याचा गट करायचा, पहिला 3चा गट, नंतर 2 2चे. मी काय आलं उत्तर पहा, 17,496. आता यांनी काय म्हणलंय पहा, हे गुण्य गुणक गुणाकार असं लिहा. यात गुण्य किती आहे या पद्धतीनं लिहायचंय. मी आपल्याला लिहिता आलं पाहिजे. गुण्य, गुण्य म्हणजे ज्या संख्येला आपण गुणतो त्याला म्हणतात गुण्य. मग इथं गुण्य आहे 2916. गुणक, गुणक कोणता आहे पहा, ज्या संख्येने गुणतो त्याला गुणक म्हणतात. गुणक आहे 6 आणि याचा जो गुणाकार आला त्याला म्हणतात गुणाकार. याचा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर आलं त्याला आपण गुणाकार असे म्हणतो. मग गुणाकार किती आला उत्तर? 17,496. संपूर्ण प्रश्न वरचा लिहायची गरज नाही, फक्त नंबर टाकायचा 14 नंबर आणि एवढं लिहायचं, गुण्य गुणक गुणाकार असं. आलं का लक्षात? पटपट पटपट लिहून घेत चला, माझ्या अगोदर तुमचं तयार असलं पाहिजे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, 4 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने गुणा. हां, इथे जी 4 अंकी संख्या दिली आहे त्याला 2 अंकी संख्येने गुणायचं आणि पुन्हा गुण्य गुणक गुणाकार असं लिहायचं. मग आपण आता त्यापासून कोणती संख्या बनवायची तुम्हाला आवडेल ती. आता आपण इथं छोटी घेऊया संख्या, कोणती घेतली तर आपले अंक कोणते होते 1 2 6 9. इथं आपण 2 1 6 9 हे घेतले. 2 अंकी संख्येने यातले कुठले 2 अंकाची पासून बनवा संख्या, कोणती बनवू आपण? आपण 26 बनवूया.
26 या दोन अंकी संख्येने गुणायचं आहे. मग दोन अंकी, आता हुशार मुलगा असतो त्याचे 30पर्यंत पाढे पाठ असतात, तो डायरेक्ट 26ने गुणतो. पण आपण समजून घेऊ, आपले पाढे पाठ नाही आहेत, मग हे कसं सोडवलं पाहिजे हे समजून घेऊ आपण, पाहू आपण. पहा आता इथं कसा गुणाकार करायचा आहे. पहिल्यांदा या 6ने 9ला गुणा, या 6ने 9ला, 6चा पाढा 9पर्यंत म्हणायला डायरेक्ट आला पाहिजे. 6 9 54 कसे लिहितात? 54, 5वरती 4 54, 54मधले 4 इथं मांडायचे आणि हे 5 आहेत ते पुढल्या घरामध्ये हातच्याला द्यायचे वरती डोक्यावर. 6 9 54 अशी 4 मांडले, हातच्याला आले 5. आता या 6ने गुणायचं 6ला, 6 6 6 1 6 असं करत बसायचं नाही, डायरेक्ट 6 6 36, त्यात हातचे 5 मिळवा, 36मध्ये 5 बोटं मिळवा, 36च्या पुढं 37 38 39 40 41. 41 कसे मांडतात? 4 1, मग 41 इथं किती मांडायचे? 1, आणि 4 आहे ते पुढल्या घरात हातच्याला द्यायचे, हे पुढल्या घरात हातच्याला दिले. आता 6ने गुणायचं 1ला, 6ने 6चा पाढा 1पर्यंत, 6 1 6, त्यात हातचे 4 मिळवायचे, 4 बोटं करा, 6 1 6च्या पुढं 7 8 9 10, मग 10 कसे मांडायचे? एका पूज्य 10, मग 10शी इथं मांडायचे 0 आणि 1 आहे तो पुढल्या घरात हातच्याला द्यायचा. आता या 6ने गुणायचे 2ला, 6ने 2ला, 6 दुने 12, त्यात हातचा 1 मिळवा, 12 आणि 1 13, जे 2169ला 6ने गुणलं गुणाकार किती आला? 13014. संपलं का गणित? नाही, तर आपण एककाने गुणलं, आता दशकाने गुणायचे. आता दशकाने गुणताना काय करायचं पहा बरं. आता मी हे जरा हे बाजूचं पुसून टाकतो हे, हां, आता हे लिहून घ्यायचं तुम्ही, ओके. आता पहा, आता इथं दशकाने गुणताना आता पहिले मी हातचे खोडून टाक, म्हणजे इथले मधले जरा हे रेषा आहेत त्या खोडून टाकतो. ही एक रेष खोडतो, ही एक खोडतो, ही एक खोडतो, ही रेष. आता आपण एककाने गुणून झालं, आपल्याला आता दशकाने गुणायचं आहे, म्हणजे तेवढे दशक येणार आहे उत्तर. म्हणून काय करायचं, तेवढे दशक येणार म्हणून एककाखाली 0 द्यायचा. एककाखाली 0 दिला म्हणजे तेवढे उत्तरच दशक येणार. ओके, हे लक्षात ठेवायचं. पहिले हातचे आहे त्याच्यावरती काट मारायचं, खोडायची म्हणजे नुसती काट मारायची अशी, खोडायची म्हणजे खोड गिचमिटकाला करायचा नाही, नुसती काट मारायची. ते आपल्याला पुढं काउंटिंग करताना मोजताना गोंधळ करू नये. आता आपल्याला 2ने 9ला गुणायचं.
बेनवे 18. तुम्ही एका मला 9 दुने म्हणलं चालेल, बेनवे 18 किंवा 9 दुने 18. 18 कसे म्हणतात? एकावर 8 18. मग 18शी मांडायचे इथं 8. एक आहे तो काय करायचा? हातच्याला द्यायचा पुढल्या घरात, जी इथे येणार आहे. आता या 6ने गुणायचं 2ला, बेसक 12. काय म्हणला साई दुने 12 चालेल, बेसक 12. त्यात मग हातचे मात्र मिळवायचे. मग कोणते मिळवायचे? 5 मिळवायचे का? नाही, 5 खोडून टाकले. आता वरचे हातचे, बेसक 12 आणि वरचा एक हातचा 13, 13शी 3. 13 कसे म्हणतात? एकावर 3 13. मग 13शी 3 मांडायचे आणि हा एक आहे तो पुढच्या घरात हातच्याला द्यायचा. आता 2ने गुणायचं 1ला, बे एके बे, मग 2 आला गुणाकार, बे एक बे, बे म्हणजे 2, आणि त्यात हातचा एक मिळवा, 2 आणि 1 3. आता या 2ने गुणायचं हजाराच्या घराला, 2ने गुणायचं 2ला, बे दुने 4. आणि यांची काय करायची? बेरीज, बेरीजचं चिन्ह द्या आणि यांची बेरीज करूया आपण. ओके, 0 आणि 4 4, 1 आणि 8 नाही, मोठी संख्या अगोदर, 8 आणि 1 9. मोठी संख्या लक्षात ठेवायची, बारकी संख्या तेवढीच बोटन, 8 आणि 1 9. आता इथं 0 आणि 3 3, 3 आणि 0 नाही, 0 आणि 3 3. तर 3 आणि 0 0 म्हणतात मुलं, म्हणून इथं 0 आणि 3 फक्त 0 असल्यानंतर 0 आणि 3 3 असं म्हणायचं. ओके, आता इथं 3 आणि 3, आता यात मोठे कोणते 3? दोन्ही सारखेच आहेत का? काळे मोठे आणि लहान निळे लहान नाही. मी तर 3 आणि 3 6, 3 दुने 6 अशा पद्धतीनं मोजा. नंतर 3 आणि 3 6 लिहिले, 4 आणि 1 5. उत्तर किती आलं? आता संख्या वाचायची, स्वल्पविराम द्या 3 संख्येच्या अगोदर. उत्तर किती आलं? 56,394. मग हे कसं लिहायचं आहे? गुण्य गुणक गुणाकार. आता लिहूया आपण. आता हे बाजूचं मी खोडतो, आता तिथे लिहूया. गुण्य किती आहे? गुण्य म्हणजे ज्या संख्येला गुणतो ते 2169. गुणक किती आहे? गुणक ज्या संख्येने गुणलं ते गुणक आहे 26. आणि गुणाकार म्हणजे उत्तर जे आलं त्याला म्हणतात गुणाकार. गुणाकार किती आहे?
गुणाकार आलेले आपलं उत्तर 56,394. हे आपल्याला व्यवस्थित समजून द्यावं लागतंय. एकदा तुम्हाला समजलं की पटपट पटपट तुम्ही सोडवता. या पद्धतीनं हा प्रश्न सोडवायला हवा. चला प्रश्न लिहून घ्या पटपट आणि पुढे लिहून घेताना समजून घ्या व्यवस्थित. या पद्धतीनं आपल्याला आलं पाहिजे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न आहे तो काय म्हणले, 4 अंकी संख्येला 3 अंकी संख्येने गुणा. आता हे पहिली दुसरी तिसरीनं करायचं नाही, मात्र चौथीनं मात्र हे आलं पाहिजे आपल्याला. चौथीच्या वरच्या वर्गांनी हे सोडवायचं आहे. 4 अंकी संख्येला 3 अंकी संख्येने गुणा. पहा विद्यार्थी मित्रांनो, 4 अंकी संख्येला 3 अंकी संख्येने गुणणे. आपल्याला अंक होते 1 2 6 9. आता तेच अंक आपण वापरणार आहोत, त्यातीलच अंक आपण घेणार आहोत.
कुठं 2 नंबर.
पहा आता यामध्ये 1, पहा थोडंसं आपल्याला जागा पुरी पडणार आहे. 1 2 6 9 गुणिले आपण करूया
सगळ्या टॅपचं व्हिडिओ लावून ठेवा.
2 6
दोन्ही टॅपवर सगळं व्हिडिओ लावून ठेवा.
9. पहा आता इथं मी प्रत्येकाला वेगळा वेगळा कलर घेतो, म्हणजे त्यामुळे तुम्हाला अगदी व्यवस्थित ते समजेल. ओके, पहा पहिल्यांदा 9 ने 9ला गुणा, 9 9 81, 1 हातचे 8, 9 ने 6ला गुणायचं डायरेक्ट 9 सक 54, 54मध्ये 8 मिळवा, 54 8 62, हातचे 6, 9 ने 2ला गुणा, 9 दुने 18, 18 6 24, 24ची 4 हातचे आले 2, 9 ने 1ला गुणा, 9 1 9 2 11.
टॅप आहे ह्याचा, काय त्याचं नाव आहे?
अंक सुटसुटीत मांडायचे. ओके, आता आपल्याला गुणायचं आहे 6ने. आता मी थोडासा इथे पहा, आता मी पहिल्या हातच्यांवर काट मारतो, ते आपल्याला गोंधळ करणार नाही.
ओके, आता 9 6ने गुणायचं आहे, 6 दशक स्थानी म्हणजे तेवढे दशक येणारे उत्तर, तेवढे दशक येणारे म्हटल्यानंतर आपल्याला काय करायला हवं, एकक स्थानी 0 द्यायला हवं. 6ने 9ला गुणायचं, 9 सक 54, 54शी 4, हातचे आले 5, वरती डोक्यावर मांडा. 9 सक 9, सॉरी पहा, 6 9 54शी 4, हातचे आले 5. आता 6ने 6ला गुणायचं, 6 6 36, 36मध्ये हातचे 5 मिळवा, 36 आणि 5 41, 41शी 1, हातचे आले 4. 6ने 2ला गुणा, 6 दुने 12 आणि हातचे 4 16, 16शी 6, हातचे आले 1. 6ने गुणा 1ला, 6 1 6 आणि हातचा 1 7. ओके, आपण दशकाने गुणलं, पहिल्यांदा एककाने 9ने गुणलं, नंतर 6ने म्हणजे दशकाने गुणलं, आता शतकाने गुणायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं शतकाने गुणूया 2ने. पहिल्यांदा हातच्यांवर काट मारा, पहिल्या हातच्यांवर. ओके, आता 2ने हे शतक स्थानी म्हणजे तेवढे शतक उत्तर येणार आहे, म्हणून एककाखाली आणि दशकाखाली 0 द्या. ओके, आता 2ने गुणायचं, 2ने 9ला 92 18, 18शी 8, हातचे आले 1. आता 2ने गुणायचं 6ला, बेसक 12 आणि हातचा 1 13, 13शी 3, हातचे आले 1. 2ने दशकाला म्हणजे 2ला गुणा, बे दुने 4 आणि हातचा 1 5. आता 2ने गुणायचं 1ला, बे एके बे, आणि यांची करायची बेरीज. यांची बेरीज करूया आपण, एककाच्या घराची बेरीज करूया. 0 आणि 1 1, दशकाची 4 आणि 2, 4 आणि 2 6. आता शतकाची करायची, शतकाची 8 1 4, मोठे 8 लक्षात ठेवा, त्यापेक्षा लहान 4 आहेत. 8 आणि 4, 8च्या पुढे 4 बोटं, 8 आणि 4 12, हातचा 1 13, 13शी 3, हातच्याले 1. आता या घरामध्ये 1 6 3 1, मोठा अंक 6, 6च्या पुढं 3 बोटं, 6 आणि 3 9, 9 आणि 1 10, आणि हातचा 1 11, 11शी 1, हातच्याले 1. 10 हजाराच्या घराची झाली, दश हजाराच्या घराची कोणकोणते अंक आहेत? 1 7 5 1, सर्वात मोठा 7, त्यापेक्षा लहान 5, 7 आणि 5 12, वरती 1 13, हातचा 1 14, 14शी 4, हातच्याले 1, 2 आणि 1 3. वाचन करायचं, स्वल्पविराम 3 संख्येच्या नंतर 2 संख्येच्या. उत्तर किती येईल? 3,41,361. यातलं गुण्य किती आहे?
गुण्य म्हणजे ज्या संख्येला गुणतो त्याला गुण्य म्हणतात. 1269. गुणक ज्या संख्येने गुणलं त्याला गुणक म्हणतात. गुणक किती आहे? 269. आणि गुणाकार जे उत्तर आलं त्याला गुणाकार म्हणतात. गुणाकार किती आलेला आहे आपला? उत्तर आलेलं आहे 3,41,361. या पद्धतीनं आपल्याला हा प्रश्न सोडवणं गरजेचं आहे.